युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. चिमुकल्यांसाठी गेम झोन सुरू. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. मावळ लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी घवघवीत यश मिळवलं असलं तरी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात मशालीची चर्चा सर्वाधिक आहे. मशाल या चिन्हाला कर्जत विधानसभा मतदारसंघातून जवळजवळ अठरा हजार मतांची आघाडी मिळाली आहे. महायुतीत आमदार, खासदार आणि बलाढ्य नेते एकत्र असताना पराभूत झालेल्या उमेदवाराला विजयी उमेदवारापेक्षा सर्वाधिक मतं मिळाल्यानं चर्चा आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीसाठी महायुतीच्या नेत्यांवर आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे हे नक्की. महाराष्ट्रातील बहुचर्चित मावळ लोकसभा निवडणूक चुरशीची झाली असून महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी हॅट्रिक साधत विजयाचा गुलाल उधळला. बारणे यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांचा शहाण्णव हजार मतांनी पराभव केला. महायुतीत दिग्गजांची फळी पाहता बारणे यांचा विजयश्री निश्चित होता, कारण सर्वाधिक आमदार बारणे यांच्या जवळ होते, तर ते स्वतः विद्यमान खासदार राहिलेत. याउलट वाघेरे पाटील यांच्याकडे फारशी ताकद नव्हती. परंतु असं असताना देखील बारणे यांना महाविकास आघाडीच्या उमेदवारासमोर काटेकी टक्कर द्यावी लागली हे मात्र नक्की. वाघेरे पाटील हे बारणे यांच्या बरोबरीनं मत घेत असल्याचं चित्र मतदारसंघात होतं. खरं तर वाघेरे पाटील यांना आपल्या होम पिचवर फारशी उत्कृष्ट कामगिरी करता न आल्यानं त्यांना मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. सध्या चर्चा आहे ती कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची. कर्जत विधानसभा मतदारसंघात बारणे सतरा हजार सहाशे साठ मतांनी पिछाडीवर राहिलेत. दरम्यान कर्जत विधानसभा मतदारसंघात महायुतीचे शिवसेनेचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे आहेत. शिवाय माजी आमदार सुरेश लाड आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांची ताकद देखील महायुतीसोबत होती. त्याचबरोबरीनं भाजपनं देखील अस्तित्वाची लढाई बारणेंच्या विजयासाठी लढली. मात्र महायुतीतील पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांना जुळवून घेण्याची तयारी न दाखवल्यानंच संजोग वाघेरे यांना कर्जतमध्ये बारणेंपेक्षा अधिकची मतं मिळाली. दरम्यान महाविकास आघाडीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष फुटून चिन्ह देखील बदललं गेलं असताना कर्जत विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या मशालीला मोठ्या संख्येनं मतांची आघाडी मिळाली. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका लक्षात घेता महायुतीच्या नेत्यांनी बारणे यांना कशा पद्धतीनं मदत केली हे पाहणं गरजेचं बनलंय. गुलाल जरी बारणेंच्या विजयाचा उधळला असला तरी कर्जत मतदारसंघात चर्चा मात्र मशालीची आहे. एकूणच कर्जत विधानसभा मतदारसंघात आत्मचिंतनाची वेळ ही महायुतीच्या नेत्यांवर आली आहे हे मात्र नक्की. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल सीबीएसई स्कूल नेरळ आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा सात आठ आठ सात आठ पाच आठ शून्य शून्य आठ.